दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
गेल्या अनेक वर्षांपासून बहुप्रतीक्षित असलेल्या सोलापूर मुंबई विमान सेवेचा अखेर पंधरा वर्षानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते बुधवारी पंधरा ऑक्टोबर रोजी शुभारंभ सोलापूर विमानतळावर करण्यात आला. याप्रसंगी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. बुधवारी विमानसेवेचा प्रारंभ होत असताना मुंबईहून सोलापूरकडे येणारं पहिलं विमान अवघ्या पंचेचाळीस मिनिटात मुंबईहून सोलापूरला पोहोचलं. या जलद सेवेमुळे सोलापूरकरांनी मनोमन धन्यवाद दिले. यापुढे सोलापूरच्या विकासासाठी खास करून शहराला नियमित पाणी पुरवठा, नियोजित I T park आदींसाठी भरीव निधी देणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. अतिवृष्टीमुळे पूर परिस्थितीमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे आणि जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी त्यांचं कौतुक केलं. तसंच सोलापूर विमानतळावर नाईट लँडिंगसह कार्गो सेवा लवकर सुरू करण्याचा मानस असल्याचं केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलं. तसंच देशामध्ये सर्वात जास्त विमानसेवा असलेलं महाराष्ट्र हे राज्य असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. या कार्यक्रमाला भाजपाचे शहर आणि जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सोलापूरकर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होणार कधी हा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून सोलापुरातील युवक आणि व्यावसायिक वर्गाला भेडसावत होता.
नमस्कार, मी ऋत्विज चव्हाण, सोलापूरचा नागरिक आहे आणि आज मुंबई टू सोलापूर मी प्र- विमान प्रवास करणार आहे. हा पहिलाच अनुभव आहे सगळ्यांसाठी आणि येणाऱ्या काळामध्ये उद्योगधंदे, व्यापार आणि अ, धार्मिक पर्यटनासाठी याचा उपयोग होईल. तर नागरिकांनीही प्रतिसाद द्यावा आणि येणाऱ्या काळासाठी या एअरलाईन्सला आणि विमानसेवेला मी शुभेच्छा देतो.
आणि अखेर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या विमान सेवेचा शुभारंभ होऊन या प्रश्नाची उकल झाली हे मात्र निश्चित.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.